मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना गेल्या वर्षी सुरू झालेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात शिंदे सरकारने मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर केली आहे. या योजनेचा लाभ जुलै महिन्यापासून दिला जात असून आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात एकूण 9 हप्ते जमा झालेले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या कालावधीतील पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे 3000 रुपये जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर एकाच टप्प्यात देण्यात आले होते. दरम्यान आता या योजनेच्या पात्र महिला पुढील म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. महत्त्वाचे म्हणजे पुढील महिन्याच्या लाभाबाबत म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबतीत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळू शकतात अशी बातमी समोर आली होती, पण प्रत्यक्षात अगदी अक्षय तृतीयेचा सण साजरा होत असतानाही एप्रिलच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती हाती आलेली नाही. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नसल्याने महिलांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता एप्रिल महिना संपण्याआधीच मिळेल असं सांगितलं होतं, मात्र तुर्तास तरी तसे होताना दिसत नाही. त्यामुळे आता एप्रिलचा लाभ एप्रिल महिन्यात मिळणार नसून हा हप्ता देखील लांबू शकतो अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी निराशाजनक बातमी आहे. दरम्यान एप्रिल महिन्यात जर एप्रिलचा लाभ मिळाला नाही तर पुढील महिन्यात म्हणजेच मे महिन्यामध्ये एप्रिल आणि मे या 2 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात एकत्रित जमा होऊ शकतात. यामुळे आता या योजनेत संदर्भात नेमका काय निर्णय होतो हे पाहणे खरंच उत्सुकतेचे राहणार आहे. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.